दोनाचे एक केले गुरुने स्वरूप दाखविले, आन स्वरूप दाखविले. माझी वस्तू ना मज भेटली, द्वैत निघून गेले. तर पहा सज्जना हो, कवितेच्या ध्रुवपदामध्ये आत्मज्ञानी गणपत बाबा म्हणतात, दोनाचे एक केले गुरुने स्वरूप दाखविले आणि माझी वस्तू मज भेटली, द्वैत निघून गेले. मग आता दोनाचं एक करायचं म्हणजे काय करायचं? तर असणाऱ्या तुमच्या आमच्या आऊट हाताच्या देहामध्ये 3.5 हात लांबी, 1.25 हात रुंदीचा आऊट पिठाचा देह, आणि या देहामध्ये जीव आहे, त्याला आत्मराज म्हटलेला आहे. आणि या आत्म्याची असणाऱ्या त्या शिवाशी भेट घडवायची, मग दोनाचं एक करायचं. मग त्याच्या पुढे काय बाबा म्हणतात, माझी वस्तू मज भेटली, द्वैत निघून गेले. द्वैत म्हणजे तुमच्या आमच्या देहामध्ये असणारे सहा षड विकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अंब आणि दहन, अहंकार, हे सहा षड विकार आहेत. आणि जीवनातून हे सहा षड विकार जर वजा केले तर असणाऱ्या परमात्म्याची भेट होती, म्हणजे द्वैत निघून गेला आणि भगवंताची भेट झाली, म्हणजे माझी वस्तू मला मिळाली. मग पुढल्या चरणामध्ये बाबा काय म्हणतात पहा. तुला सूक्ष्म कारण महाकारण अति कारणात नेले, कारणात नेले, नऊ दहा सन दिली रजा गुफेत बसविले. तर पहा सज्जना हो, या ठिकाणी पाच देह सांगितले. स्थूल देह म्हणजे तुम्हा आम्हा मिळालेला देह, सूक्ष्म देह म्हणजे ह्या चामड्याच्या आतमध्ये असणारा देह, कारण देह म्हणजे त्या सूक्ष्म देहाच्या आतमध्ये असणारा देह म्हणजे कारण देह, आणि त्याच्यामध्ये असणारा मेरुदंडा भोवताली जो देह आहे त्याला महाकारण देह आहे असे म्हणतात. आणि पाचवा देह आहे म्हणजे अतिकारणात कैवल्य देह. आणि जर जीवाची त्या शिवाशी भेट झाली तर 84 लक्ष योनीचा फेरा चुकला जातो. मग 84 लक्ष योनी म्हणजे काय मित्रा हो? तर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आपल्याला असणाऱ्या कटिबंधापासून मणिबंधापर्यंत 21 मणके आहे आणि या 21 मणक्याला प्रत्येक मणक्याला 4-4 होलं आहे आणि 21 चोक जर केलं तर 84 येतं. आणि आत्मज्ञानी गणपत बाबा याला 84 लक्ष योनी म्हणतात. याही पुढे जाऊन बाबांनी एका कवितेमध्ये वर्णन केलं काय? 84 लक्ष योनीच्या गणितामध्ये आत्मज्ञानी गणपत बाबा म्हणतात 9 लक्ष जलचरे, 11 लक्ष कीटक, 10 लक्ष पक्षीगिरी कंदरी आणि 4 लक्ष मानव योनी, अशी 84 लक्ष योनी गणिताचं वर्णन बाबांनी केलं. मग हे 5 देह झाले. या 5 देहामध्ये बाबा म्हणतात 9 10 दिली रजा भ्रमर गुंफेत वैसविले. मग 9 काय आहे, 10 काय आहे आणि भ्रमर गुंफा म्हणजे काय? तर बाबा म्हणतात 9. तुम्ही आम्ही प्रत्येकानं आपल्या देहाला जर छिद्र मोजली, द्वार मोजली तर 9 आहे. 2 डोळे, 2 नाकपुड्या, 2 कान, 1 मुख, 1 गुदद्वाराची जागा आणि 1 पिशाच्याची जागा, ही 9 द्वार आहे. आणि 10वे द्वार बाबा सांगतात गुप्त आहे. मग ते 10वे द्वाराच्या ठिकाणीच खरा भगवंत बसलेला आहे. मग पुढे बाबा काय म्हणतात पहा. इडा पिंगला सुषुम्ना तिन्हीचे भ्रातार दोन भले, भ्रातार दोन भले, ओम कोमल जीव पक्ष दृष्टी दाविले. तर पहा सज्जन हो, इडा पिंगला सुषुम्ना तिन्हीचे भ्रातार दोन भले आणि ओम बीज नाम जीव शिव पक्ष दृष्टीने दाविले. इडा काय आहे, पिंगला काय आहे आणि सुषुम्ना काय आहे?
शास्त्राचं मत नंतर सांगतो, आधी आपल्या दैनंदिन जीवनाचं उदाहरण पहा. एका पुरुषाला तीन बायका, इडा पिंगला सुषुम्ना, आणि या तीन बायकांचा नवरा दोन, दोघात तीन बायका. मग हे कसं? तुम्ही म्हणाल काय पण बोलता का? हे माझं मत नाही, आत्मज्ञानी गणपत बाबा चौरे वडगाव आपली या संत पुरुषाची वाणी आहे. बाबा सांगतात इडा पिंगला सुषुम्ना, तर इडा म्हणजे डावी नाकपुडी, पिंगला म्हणजे उजवी नाकपुडी, आणि ह्या दोन्हींच्या मधून जो श्वास या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सुषुम्ना. बाबांचं मत आहे, माझं मत नाही. आणि त्या ठिकाणी दोन नवरं सांगितलं. मग हे दोन नवरं कोणतं असणारे? तुमच्या आमच्या जीवनामध्ये 24 तासामध्ये जो तुम्ही आतमध्ये श्वास घेता आणि पुन्हा बाहेर सोडता, हे दोन नवरे आहेत. कारण एकाच वेळी जर दोन नवरे बायको जवळ गेले तर भांडणाचं कारण येतं. पण इथं शास्त्राचं मत आहे काय, एक नवरा ज्या वेळेस जातो त्यावेळेला दुसरा मरून पडतो, आणि आतमध्ये गेलेला नवरा पुन्हा जर बाहेर आला तर मरून पडलेला नवरा पुन्हा आतमध्ये जातो. विश्वकर्त्याचा खेळ आहे. एक साखी आली त्याच्यासाठी. विश्वकर्त्याचा खेळ अवघड, कळणे दादा तुला, कळणे दादा तुला. मग त्या भगवंताची लीला कशी? तुम्ही आम्ही काहीच करीत नाही. जन्मालाही त्यांनीच घातलं आणि जाणारही त्याच्याच आज्ञेनं. आपल्या मनावर काहीच नाही ठेवलं भगवंतानं. मग जायचं ना, जाण्यासाठी मार्ग दिलेला आहे. मग आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची जर असेल तर एकांतात जावं लागल. सद्गुरू महाराजांना विचारा, एकांतात गेल्याच्या नंतर आसन टाकावं लागल. आणि आसन कसं टाकायचं? बाहेर बॅनरवर बाबांचा फोटो लावलेला आहे, त्या फोटोवरच चित्र पहा. महाराजांनी आसन कसं लावलं. आसनाच्या डाव्या पायाची टाच आपल्या गुदद्वाराजवळ लावायची, उजव्या पायाची टाच आपल्या स्वाधिष्ठानाजवळ लावायची. अंगुष्ठा, मध्यमा, तर्जनी, कनिष्ठिका आणि अनामिका आहे. आपल्या पाच बोटांची नाव आहे.
असणाऱ्या अंगुष्ठ्याने आपल्या कानाचा चाफा आपल्या कानाच्या व्हालामध्ये समाधी साधायची, कारण धर्मरात्री सोहळा आहे आणि ज्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे त्या संत पुरुषांनी समाध्या लावल्या, समाधी साधली म्हणून भगवंताची भेट झाली. आणि मग असणाऱ्या आपल्या तर्जनी नावाच्या बोटानं असणारे डोळे दाबायचे, मध्यमा नावाच्या बोटानं आपल्या नाकपुड्या दाबायच्या आणि कनिष्ठिका आणि अनामिका नावाची जी दोन बोट आहे करंगळी तिच्या शेजारचं, त्यांनी आपल्या होटाची घट्ट पकड बनवायची आणि जेवढा श्वास तुम्हाला आतमध्ये घेता येईल तेवढा घ्यायचा आणि कोंडून ठेवायचा. एका ठिकाणी वर्णन आलंय, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या जोर, पंढरीच्या चोराला त्या जनाबाईनं मीराबाईनं मुक्ताबाईनं हृदयामध्ये साठवले. मग कसं असं एकांतातला विषय आहे. आणि ज्या वेळेला समाधी लागते त्यावेळेला असणाऱ्या त्या जीवाची मार्गक्रमण आपल्या कटिबंधापासून वरती चालू होत. आत्मज्ञानी गणपत बाबा सांगतात, पिंड म्हणजे मानेपासून वरचा भाग आपला ब्रह्मांड आहे आणि मानेपासून कमरेपर्यंतचा भाग हा पिंड आहे. पिंड ब्रह्मांडी भरून उरला द्वादश अंगुळी, 10 बोट उरला म्हणतात बाबा. मग पिंडातही आहे, ब्रह्मांडातही आहे आणि पाताळात सुद्धा आहे. मग अशी काय वस्तू आहे का जी भरून उरली, जिथं ती नाही अशी जागा दाखवा. म्हणजेच हवा. हवा पाण्यात आहे, माईकमध्ये आहे, दगडात आहे, झाडात आहे, सगळ्या जीवसृष्टीमध्ये हवा आहे. म्हणून बाबा सांगतात, 14 12 पातळ 64 किरण वीर कविले, किरण वीर कविले, 21,600 जपके आज पात झाले. पहा सज्जन हो, पुढच्या चरणामध्ये बाबा वर्णन करतात, 14 52 72 64 किरण भिरकाविले आणि 21,600 जण अजपात झाले. मग 14 काय आहे, 52 काय आहे, 72 काय आहे आणि 64 काय आहे? आणि 21,600च गणित बाबांनी केलेलं. 21,600 काय आहे? 14 विद्या आहे, 52 मातृका आहे, 72,000 या देहात नाड्या आहेत आणि 64 काय आहे? 64 कला आहे. पण 64ला अजून एक दुसरा शब्द आहे, माहित आहे का माहित नाही पण सांगतो. ज्या वेळेला आंघोळ्याचं वर्णन येतं बोटाचं, त्यावेळेला माणसाचा स्वर नाकाच्या शेंड्यापासून 64 बोटाची लांबीनं वाहतो. ते केव्हा वाहतो? एक तर माणूस रनिंग केली, पळाला तर श्वासाची गती वाढते, आणि दुसरं असणाऱ्या रतिक्रियेच्या वेळेला 64 आंघोळे वाहतो. आणि 21,600 हे अजपात झाले. अजपात म्हणजे तुम्हाला माहित नाही, गणती नाही, पण रात्रीचे 12 आणि दिवसाचे 12 मिळून 24 तास. आणि या 24 तासामध्ये सूर्यनारायण उगवल्यापासून मावळेपर्यंत आणि मावळल्याच्या नंतर पुन्हा उगवेपर्यंत 24 तास. आणि या 24 तासामध्ये तुम्ही आम्ही हा श्वास आत घेतो, बाहेर सोडतो. याला बाबा म्हणतात पूरक कुंभक रेचक बाळा डाव मांडीला आणि त्राहटकी प्राण रोधती झंडू झुगारीला. मग 24 तासामध्ये 21,600 वेळा श्वास आपण आत घेतो आणि बाहेर सोडतो. याला माऊली हरिपाठामध्ये अजपाजप म्हणतात. आणि आत्मज्ञानी गणपत बाबा आपल्या कवनामध्ये पूरक कुंभक रेचकाचा खेळ मांडला. पूरक म्हणजे आत घेणे, कुंभक म्हणजे हृदयात साठवणे आणि रेचक म्हणजे पुन्हा बाहेर सोडून देणे. अशा पद्धतीनं पहिल्या चरणामध्ये बाबांनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. मग पुढच्या चरणामध्ये बाबा काय म्हणतात पहा. मिळून कंपन जीव यासी म्हणती, जीव यासी म्हणती, कल्पना जीव कल्पना अंती नासून जाती. बाबा सांगतात, पाच देह मिळून कोंपण जीव यासी म्हणती. पाच देह कोणते? स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह, महाकारण देह आणि पाचवा कैवल्य देह म्हणजेच अधिकारण. या पाच देहा मिळून तुमचा आमचा हा जीव बनलेला आहे. आणि जीव ही एक कल्पना आहे आणि ही जीव कल्पना शेवटी भगवंतानं तुम्हा आम्हाला असणार शतायुचं आयुष्य दिलं. कलियुगामध्ये 100 आयुष्य ज्या जीवानं पार केली तो फार मोठा पुण्यवान आहे. कृता त्रेता द्वापार युगात जर वर्णन केलं तर 100 दिवसाचा एक तास ब्रह्मदेवाचा होता. 100 वर्ष आयुष्य म्हणजे एक दिवस ब्रह्मदेवाचा होता. मग तुम्हाला मला 100 वर्ष आयुष्य मिळालं, मग ते आपण सार्थकी लावलं पाहिजे. म्हणून पुढच्या चरणामध्ये जीवाची उत्पत्ती झाली. आणि आता बाबा काय म्हणतात पहा. पुढे तत्पदाची दाखवली सद्गुरुने युक्ती, सद्गुरुने युक्ती. पाच तत्व न तीन गुण सरले विश्वरूप नीती. तीन ताळ सप्त पाताळ आकार सृष्टीला, पाच तत्व तीन गुण सरले विश्वरूप नीती. मग पाच तत्व कोणती आहेत? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि रजतम सत्व हे ते तीन त्रिगुण आहे. याची एकदा क्रिया एकमान झाली का रूप तयार होत. आणि मग पुढे प्रकार काय झाला पहा. तीन ताळ व सप्त पाताळ विश्वरूपात दिसले, रूपात दिसले. असे अनंतन विश्वरूप नेऊन पुरुषाने दाविले.
दोनाचे एक केले गुरुने स्वरूप दाखविले ना, स्वरूप दाखविले. हे माझी वस्तुता मज भेटली द्वैत निघून गेले. तिसऱ्या चरणामध्ये बाबा काय वर्णन करतात पहा. ते निर्गुण रूप असणार भगवंताचं आकाराला आलं, सगुणात आलं. म्हणून पुढे चरण काय म्हणतं, निर्गुण पुरुष सच्चिदानंद झाला निबंध, तया पुढे झाला निबंध. एकाचे अनंत व्हावे याला म्हणती तत्पद. एकापासून अनेक. शेतामध्ये जर आपण एक ज्वारीचा बाजरीचा दाणा टाकला, त्याला एक अंकुर फुटतो, त्या अंकुरापासून कणीस तयार होत. त्याला कमीत कमी एका कणसाला आठाभर दाणे तयार होतात. परंतु इकडे आत्मज्ञानी गणपत बाबा सांगतात दोन आहे आणि ह्या दोनाचं एक करायचं. एकाचे आनंद व्हावे याला तत्पद म्हणतात. त्वमपद म्हणजे जीव, तत्पद म्हणजे शिव आणि आशीपद म्हणजे माया. अशी या तीन पदाची व्याख्या आहे. आणि म्हणून पुढल्या चरणामध्ये कवी काय म्हणतात पहा. पुढे आसी पद ब्रह्म दाविले, पटविला वेद भेद, पटविला भेद. सद्गुरु बोले ना तिन्ही पदाचा स्वयं नाद. तारक पद या चौथ्या गुरुमुख, गुरुने ठसविले ठसविले, गुरुने ठसविले. अनंत ब्रह्मांड होती जातील द्वैत निघून गेले.
तर पहा सज्जना हो, पारख पद जे आहे आत्मज्ञानी गणपत बाबा चौरे वडगाव आमली तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर या संत पुरुषाची वाणी आहे. पारख म्हणजे काय, तर सोनार जसा सोन्याची पारख करतो, जव्हार जसा हिऱ्याची पारख करतो, तस असणाऱ्या अध्यात्माची पारख आत्मज्ञानी गणपत बाबा चौरे वडगाव आमली या पुरुषानं केली. आणि म्हणून पारख होऊन जे पद निर्माण केलं, जे ज्ञान उभं केलं, तत्वज्ञान मांडलं, त्याला बाबांनी चौथं मुख सांगितलं. मग असे अनंत ब्रह्मांड होती जाती. आपल्याला किती ब्रह्मांड माहिती? एकच ब्रह्मांड माहिती. तीन ताळ सप्त पाताळ आकार सृष्टीला हे एकच ब्रह्मांड आपल्याला माहिती. परंतु बाबा सांगतात अनंत ब्रह्मांड आहे. मग या अनंत ब्रह्मांडाचं वर्णन असणाऱ्या आत्मज्ञानी गणपत बाबांनी केलं, पण त्या अनंत ब्रह्मांडापर्यंत जाण्याचं आपल्याला सामर्थ्य नाही. त्याच्यासाठी काय पाहिजे? सद्गुरूची कृपा पाहिजे. सद्गुरूंनी जर एकदा मस्तकावर हात फिरवला तर आपल्या आवाक्यात नसणारी वस्तू सुद्धा प्राप्त होते. अतिशयोक्ती नाही. तुम्ही जर आजमावून पाहिलं तर 100% तुमच्या वाणीमध्ये तेज निर्माण करण्याचं कार्य सद्गुरू महाराज करतात. माझ्या मनचा एक शब्द सांगणार नाही, आणि जर सांगितला तर माझे सद्गुरू मला क्षमा सुद्धा करणार नाही. कारण का, हे पारख पद अध्यात्म बोलायचं. संत मंडळींनी जे ग्रंथामध्ये लिहून ठेवलं त्याचं आपण पठण करायचं, एकांतात चिंतन करायचं आणि प्राप्त करून घ्यायचं. कारण हा अध्यात्माचा भाग असा आहे, कुठेही उधळायची जागा नाही. या ठिकाणी धर्मनाथ सोहळा चालू आहे, भगवंताच्या दारात सेवा चाललेली आहे आणि त्या ठिकाणी अध्यात्म सांगण्याची गरज आहे. पण हेच अध्यात्म जर डांबरीला जाऊन उभं राहून सांगितलं तर त्या ज्ञानाचं, त्या तत्वज्ञानाचं मातीमोल होतं. ही सद्गुरूची जागा आहे, पवित्र जागा आहे, म्हणून या ठिकाणी हे वर्णन बोललो. आता शेवटी चौथ्या चरणामध्ये आत्मज्ञानी गणपत बाबा काय म्हणतात पहा. पारख पद हे सदा विनाशी प्रकाशक पवित्र प्रकाश पवित्र अचळ अमळ आढळा विना स्वयं स्वतंत्र. तर पहा सजना हो, अचळ अमळ आढळ अविनाशी स्वयं स्वतंत्र. अचळ म्हणजे ज्याला छळ नाही, अमळ म्हणजे ज्याला मळ नाही, आणि आढळ म्हणजे कधी ते ढळणार नाही. मग तुम्ही म्हणाल कसं? तर पहा, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच फक्त 5 वर्षासाठी असतो, पण ध्रुव बाळाला जे पद मिळालं त्याला आढळ पद म्हटलेलं आहे. त्या पदाला कधी ढळच नाही, जागा हलू शकत नाही. तसं या गादीचं महत्व आहे. आणि त्या ठिकाणी आढळ पदाशी जाऊन बसला तो ध्रुव, तो स्वयं स्वतंत्र प्रकाशित आहे, त्याला दुसऱ्याच्या प्रकाशाची गरज नाही. म्हणून शेवटच्या चरणामध्ये बाबा काय म्हणतात पहा, येणे जाणे व फेरा सुटला सद्गुरूचे क्षेत्र, सद्गुरूचे क्षेत्र. गुरु वाचून व कळणार नाही ना अनुभव तंत्र. गुरु भीमनर गणपत आत्मतेजू स्वयंरूपी मुरले मुरले स्वयंरूपी मुरले स्वयंरूपी मुरले. हा जीव ज्या ठिकाणाहून आला, आल्याच्या नंतर शतायुष्य भोगलं आणि जाण्याची वेळ आली, त्यावेळेला ज्या ठिकाणाहून आलो त्याच ठिकाणाला हा जीव गेला. म्हणजे काय झालं? स्वयंरूपामध्ये मुरले. भगवंताचं स्वरूप प्रकाशित आहे. जीव तुमचा आमचा ज्योती रूपाने आहे आणि हा जीव त्या शिवामध्ये मिसळला. पाण्यामध्ये जर मीठ टाकलं तर मीठ कोणतं पाणी कोणतं कळेल का?
तस हा जीव त्या शिवामध्ये प्रविष्ट झाला. तर तुकाराम महाराजांचं या ठिकाणी एक वर्णन आहे. देव पाहावयाशी गेलो आणि देवाची होऊनी ठेलो. तुकाराम महाराज सांगतात, मी भगवंत पाहायला फिरलो, भामचंद्र डोंगरावर गेलो, भंडाऱ्या डोंगरावर गेलो, नवे नवे अरण्यात फिरलो, पण ज्या वेळेला भगवंताची भेट झाली त्यावेळेला मीच देव झालो. आता सांगू कसा देव कसा, म्हणजे रूपामध्ये रूप, ज्योतीमध्ये ज्योती, पाण्यामध्ये मीठ, समुद्राचं पाणी विहिरीचं पाणी जर एकत्र केलं तर एक रूप होत. तसा हा जीव त्या स्वरूपामध्ये विलीन झाला का एक होत. बाबांची कविताच तशी, दोन जीव आणि शिव, पण हा जीव शिवात मिसळला का एक झालं. म्हणून दोनाच्या एका केले गुरुने स्वरूप दाखविले आणि माझी वस्तू मज भेटली द्वैत निघून गेली. पुढं काय म्हणतात पहा. गुरु भीमनाथ गणपत आत्मज्ञानी स्वयंरूपी मुरले मुरले स्वयंरूपी मुरले, सावाद्य होऊन राहिले महासुख झाले. हे दोनाचे एक केले गुरुने स्वरूप दाखविले ना, आणि माझी वसुना मज भेटली द्वैत निघून गेले. या ठिकाणी साकी झाली.